तर बघा आता लाईट आलेली आहे, पण लादी पण बसवून घेतली बाथरूममधली. आता लाईट गेलेली आहे, तर लाईट कधी त्या काय माहीत, सव्वा बारा वाजले सकाळच्या. विघ्नेश पण स्कूलला गेलेला आहे. तर बाथरूममधली ना थोडी लादी बसवायची चाललेली होती, एक लादी खराब झालेली होती ना ती बसवायची चाललेली आहे, पण मध्येच लाईट गेली त्यामुळे बसवायची बंद केलेली आहे. तुम्हाला दाखवते मी किती आत आतमध्ये अंधार आहे आणि धूळ तर खूप उडत्या. जे आपण मिशननं कट करतो ना लादी, त्याची धूळ तर सगळ्या भांड्यावरती येऊन बसलेली आहे. सगळी भांडी मला साफ करायला पाहिजेत. आता तुम्हाला लाईट आल्यानंतर दाखवणार आहे भांड्याचं कसं झालेलं आहे ते. तर बघा आता लाईट आलेली आहे, सव्वा पाच वाजायला आलेले आहेत, अर्धा तास झालं लाईट येऊन, पण लादी पण बसवून घेतली बाथरूममधली. तुम्हाला मी दाखवते बाथरूममधली लादी बसवलेली. तर बघा सगळी घाण अशीच पडलेली आहे. ते दोन लाद्या बसवाय आणलेल्या होत्या त्या आहेत. त्यानंतर इथे बघा काम केलेलं आहे बाथरूमचं, पूर्ण सगळा दरवाजा धुळ्यानं सगळा खराब झालेला आहे. पण तो त्यांनी सांगितलं की आता काय धुवू नका आणि पुसून पण घेऊ नका, उद्या सकाळनं काय आहे ते लादी वगैरे धुवून पुसून घ्या. धूळच धूळ झालेले सगळ्या ह्याच्यावरची मिशनची, ज्या लादी कटिंग करतो ती मिशन असते ना, ती सगळी धूळ उडलेली आहे बघा. एकच एक दोनच लादी कटिंग केली असेल, पहिली लादी कटिंग केली ती तुटली म्हणून ही वेगळ्या जरा स्टाईलची घातलेली आहे, कारण तसली लादी आता नव्हती, एकच होती फक्त. तर इकडं पण होती एक, पण त्याचा कोपरा होता ना तो तुटलेला होता. तर हा बघा कोपरा ह्या तुटलेला होता, म्हणून मग ही वेगळी आहे ना, जरा वेगळी आहे मग घातली. त्याला काय होतं म्हटलं असू दे म्हटलं, बाथरूममध्ये तर आहे, थोडीशी वेगळी आहे. तर चला आतमध्ये जाऊ, तुम्हाला दाखवते मी. पायपुसणी तर बघा कशी झालेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते का नाही काय माहीत, पण खूपच खराब झालेली आहे. भांड्याचा पसारा बघा इकडे, सगळा भांड्याचा पसाराच पडलेला आहे. धूळ बघा किती किचनवरती आहे, सगळीकडे धूळ पडलेली आहे. फ्रीज पण बघा घाण झालेलं आहे. हे बघा तुम्हाला हाताला बघा दिसते धूळ, सगळी धूळच धूळ झालेली आहे. भांड्यावरती पण बघा सगळ्या धूळ बसलेली आहे. आता मला सगळं काम आहे पुसून झाडून घेतलं पाहिजे. तर चला लादीचं पण काम झालेलं आहे आता. भांडे घासते, अगोदर झाडू मारून घेते, नंतर भांडे घासते, सगळी भांडी कपाटावरची मांडणीवरची पुसून घेते आणि मग काय असेल ते करते. लादी वगैरे सगळी पुसली पाहिजे मला. तर चला कामाला स्टार्ट करते, चालू करते. आता साडेपाच वाजायला आलेले आहेत. ओंकारला चहा ठेवायचा आहे, तर चहा ठेवून घेते. मला ठेवलेला होता आणि त्या मिस्त्री काकांना चहा घेतला, त्यानंतर मिस्त्री काकांनी पण घेतला, पण ओंकार म्हणतोय मला पण चहा पाहिजे, त्यामुळे त्याला ठेवते चहा आणि त्यानंतर कामाला लागते.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी मनीषा परत एकदा माझ्या यूट्यूब मराठी चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. संध्याकाळच्या पाच वाजलेल्या होत्या. सर्वांना गुड इव्हनिंग. झाडू मारायचं चाललेला होता, लादी वगैरे बसवायची चाललेली होती, तर लाईट गेलेली होती, त्यामुळे दोन तीन तास काम बंद होतं. त्यानंतर मग सव्वा पाच वाजले काम होईपर्यंत. तर एकच लादी फक्त बसवायची होती बाथरूममधली, तरीसुद्धा खूप वेळ गेला, कारण लाईट नसल्यामुळे खूपच टाईम झालं. अर्धा एकच तास लागला फक्त लादी बसवण्यासाठी, पण लाईट नसल्यामुळे खूपच उशीर झाला. त्यामुळे काही कामं आहेत ना ती पेंडिंग राहिलेली होती. भांडी घासायची होती, झाडू मारायचा होता, त्यानंतर खालची लादीसुद्धा हॉलची पुसायची होती. तर काहीच मी केलेलं नव्हतं. खालचं कपडे वगैरे धुतलेले होते आणि स्वयंपाक फक्त केलेला होता. सकाळी लवकर मिस्त्री आलेले ते लादी बसवायला, पण लाईट गेल्यामुळं खूपच उशीर झाला. पाच सव्वा पाच वाजले त्यांना सर्व काम करण्यासाठी, कारण लाईट दोन तीन तास नव्हते. अर्धा एक तासच लागला फक्त लादी बसवायला, पण एवढा वेळ गेला माझा. तर आता किचनवरची भांडी वगैरे झालेली होती. आता मला बाथरूममधला दरवाजा वगैरे धुवायचा होता आणि बाथरूम पण स्वच्छ असं धुवायचं होतं. तर एका साईडचंच बाथरूम धुणार आहे, त्या साईडचं बाथरूम धुणार नाही, कारण तिथे लादी बसवलेली आहे. म्हणून मिस्त्री काकांनी सांगितलेलं होतं की एक रात्र जरी पाणी सोडू नका, दुसऱ्या दिवशी पाणी सोडलं तरी चालेल. म्हणून ह्या साईडचं बाथरूम आहे ते धुवून घेते. तर जो साबण ठेवतो कडाप आहे तो पण खूप खराब झालेला आहे, त्याच्यावरती पूर्ण अशी धूळ जाऊन बसलेली आहे. बेसिंग पण मी धुवून घेतलं. त्यानंतर बाटले पाण्याचे भरून ठेवलेले होते, कधी पाणी गेल्यानंतर आपल्याला वापरायला लागतात, त्यामुळे मी भरून ठेवलेले आहेत बाथरूममध्ये. त्याच्यावरती पण धूळ होती, ती पण धुवून घेतली. नंतर पाट पण बसायला होतो, तो पण धुवून ठेवला. त्यानंतर लादी दोन होत्या त्या बाथरूममध्ये, त्या इकडे आणून ठेवल्या आणि जी बादली आहे बाथरूममधल्या त्या सर्व ला बादल्या आहेत त्या घासून घेते.
मी स्कूलवरून आलेला आहे, त्याला आता चहा आणि बिस्किट द्यायचं आहे. तर चहा ठेवलेला आहे बघा, चहा उकळी पण आलेली आहे चहाला. आता दूध वतून घेते आणि त्यानंतर चांगला उकळल्यानंतर आता देते त्याला. आता वतून देते. चहा चांगला शिजलेला आहे बघा. बंद करते चहा. विघ्नेश खाली बस बाळा. हा घे चहा बाळा. वगैरे दिलेला आहे आणि इकडे टी व्ही पण चालू केलेला आहे. टी व्ही बघत चाललेला आहे चहा प्यायचा.
आणि सात वाजायलेले आहेत तरी माझी लादी अजून पुसायची आहे बघा. तर ही बघा लादी वगैरे पुसायची आहे, सगळी घाण झालेली आहे लादी. आता सगळं पुसून घेतलेलं आहे. हे दादाचं स्लँडिंग आहे ना ते पण सगळं पुसून घेते आता.
बाथरूम वगैरे धुवून घेतलं. त्यानंतर विघ्नेशसुद्धा स्कूलमधून आलेला होता, त्याला चहा बनवून दिला. त्यानंतर आता म्हटलं लादी पुसून घ्यायची. फर्निचर वगैरे पुसून घेतलेलं होतं. फर्निचरवरती पण खूप सारे धूळ बसलेली होती.
आता सर्व काम झालेलं आहे, लादी वगैरे मी पुसून घेतली. आता फ्रेश पण झालेले आहे, तोंड वगैरे धुतलेलं आहे. आता पावडर लावून घेते आणि मॅक्सी बदली करते, कारण बघा पूर्ण अशी मॅक्सी माझी ओली ओली झालेली आहे आणि गार लागतंय, कारण बा बाहेर ना पाऊस खूप लागतोय, त्यामुळे मी मॅक्सी आता चेंज करणार आहे. कपडे चेंज करते, ना तर आजारी पडायचं. पावडर आणि टिकली लावते. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. बघा आरती वगैरे लावून घेतलेले आहे, कपडे वगैरे चेंज केले आणि पावडर टिकली वगैरे लावलेली आहे. आता चला स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला किचनमध्ये जाऊ. फिल्टर चालू केलेलं आहे, बघा पाणी गळते, फिल्टरचं बंद करते. तर स्वयंपाक सुद्धा करायचा आहे. सकाळची भाजी तर आहे, आता भात लावणार आहे आणि सुकी भाजी आणि चपाती किंवा भाकरी. ओंकारला विचारते चपाती पाहिजे का भाकरी, आणि मग करून घेते. तर अगोदर भात लावून घेऊ. चहा पण गरम करते, जरा चहा ठेवलेलाच आहे, ओम विघ्नेशला ठेवलेला ना, थोडासा जास्तच ठेवलेला होता, त्यामधला राहिलेला आहे थोडा घेते. मगाशी घेतलेला होता पण आता थोडा घेते. थोडंसं दूध वतते, कारण थोडासा काळा दिसतोय त्यामुळे. तर दूध पण ओतून घेतलं, तर गरम होऊ द्या जरा दूध, आणि त्यानंतर मग आता मस्त असा उकळलेला आहे, बंद करते गॅस. तर चला, मला पेल्यामध्येच प्यायला मस्त वाटतं, कपामध्ये आवडत नाही प्यायला, पेल्यामध्येच घेते. चहाच्या पातेल्यामध्ये ना पाणी ओतून ठेवते, नाही तर मग कडक होऊन जातं. आता ठेवलेलं आहे पाणी ओतून. चला तर चहा घेऊ आपण, बाहेर हॉलमध्ये जाऊ. आता चपात्या पण माझ्या झालेल्या आहेत. आता एक चपाती राहिलेली आहे ती भाजून घेते आणि बटाटा बनवायचा आहे सुका, तर तो पण लावलेला आहे मी आता ह्याला कुकरला शिजलेला आहे आपला बटाटा पण. तर ही बघा चपाती पण झालेली आहे. तवा पण उतरते आणि बटाटा करून घेते.
तवा उतरलेला आहे. आता तवा उतरून ठेवलाय. आता बटाटा आपण तयार करून घेऊ. बटाटा कुकरमध्ये लावलेला आहे मी. तर बघते शिजलाय का व्यवस्थित. तर चला बघू बटाटा शिजलेला आहे का आपला. तर बघा इथं लावलेला होता बटाटा, भात काढून घेतला भाताचा डब्बा आणि कुकरमध्ये ना बटाटा लावलेला होता. तर हा बघा बटाटा मस्त असा शिजलेला आहे. तर आता उतरून घेऊ. पाणी वगैरे काय घातलं नव्हतं, पण प्लेटचं पाणी होतं ना ते थोडं गेलेलं आहे त्याच्या आतमध्ये. तर हे बघा बटाट्याला पाणी वगैरे काय घालायचं नाही डब्यामध्ये. बटाटा डब्यामध्ये ठेवायचा आणि डब्बा आहे तो कुकरमध्ये डायरेक्ट असा ठेवून द्यायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवलेलं होतं पण लूज होतं ना, त्यामुळे हे पाणी शिरलेलं आहे बघा. पाणी आपण घातलं ना बटाट्यामध्ये आणि कुकरला लावला तर चव लागत नाही, त्यामुळे बिन पाण्याचा आपण बटाटा शिजाय ठेवायचा आहे. खाली कुकरमध्ये तर पाणी टाकलेलं होतं. तर हे बघा, तर चला हा बटाटा आहे ना तो सगळा सोलून घेऊ आणि फोडी करून घेऊ बारीक. तर इथे बघा बटाटा चिरून घेतलेला आहे, मस्त असा शिजलेला आहे बटाटा. तर हा वाला बटाटा मस्त शिजलेला आहे आणि इथं मिरची पण चिरलेली आहे, कांदा पण चिरलेला आहे इकडे आहे. त्यानंतर इकडे चपात्या पण थंड झालेले ठेवायचे आहे. बटाटा करून घेते आणि त्यानंतर चपात्या ठेवते. दोन पळ्या तेल टाकते. आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे, तेलामध्ये जिरे टाकू. त्यानंतर कढीपत्ता पण टाकते. त्यानंतर थोडासा कांदा आहे, कांदा काही जास्त नाही आहे, आणायचा आहे आता उद्या सकाळी. कांदा संपलेला आहे म्हणून नाही आणलेला. कांदा चांगला भाजून घेते. त्यानंतर मिरची टाकते, अर्धा चमचा हळद टाकते, गरम मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा. तुमच्याकडे कांदा कमी असला तरी चालेल, पण चाट मसाला हा बटाट्या भाजीमध्ये चाट मसाला हा टाकायचा, म्हणजे खूप छान भाजी लागते. थोडीशी साखर पण टाकून घेते. आता थोडीशी साखर टाकते. साखर टाकल्याने बटाटा खूप छान लागतो. आता हलवून घेऊ, म्हणजे सा साखर नाही तेलामध्ये लगेच विरघळली जाईल. आता मी बटाटा टाकून घेते. वास तर एवढा मस्त सुटलेला आहे ना, खूपच छान सुटलेला आहे, कारण आपण यामध्ये ना चाट मसाला टाकलेला आहे त्यामुळे. अजून मीठ टाकलेलं नाही, मीठ पण टाकायचं आहे आपल्याला. थोडासा खोबऱ्याचा मसाला पण टाकते, म्हणजे बटाटा छान लागतो. आम्हाला खोबऱ्याचा मसाला बटाट्या भाजी म्हणजे खूप आवडतो, त्यामुळे मी टाकलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. बटाटा भाजीला थोडासा कांदा जास्त घालायचा, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घातलेला. थोडासाच एकदम होता बारका छोटा एक, तोच टाकलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेते. आता हलवून घेऊ भाजीला आपण. झाकण ठेवते आता. बटाट्याला तीन मिनिटं झालेले आहे झाकण ठेवून. आता झाकण काढून घेऊ आणि हलवून घेऊ.
मस्त असा हलवून घेतले. तेलामध्ये टाकल्यापासून सहा मिनिटं बटाट्याला वाफलून घ्यायचं असं झाकण ठेवून, म्हणजे चांगला बटाटा शिजला जातो, आतल्या आत वापरला जातो. असा थोडासा कचरट राहिला असेल ना आतमधून तर सहा मिनिटं असा वाफलून घ्यायचा कमी गॅसवरती. कमीच गॅस आहे माझा, माझा थोडासा कचरट राहिलेला आहे, त्यामुळे पाच सहा मिनिटं अशी वाफलून घेते प्लेट ठेवून, म्हणजे चांगली वाफ बसते बटाट्याला, मसाला वगैरे लागला जातो. आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, आता जेवण करायचं आहे, पण ओमकार गेलेला आहे जिमला, त्यामुळे थोडा वेळ थांबणार आहे त्याच्यासाठी. ओमकार आला की मग जेवण करणार आहे. तुमचे दादा काही लवकर येणार नाहीत, बारा वाजतील त्यांना, त्यामुळे त्यांची काय वाट बघत बसणार नाही, आम्ही जेवण घेणार आहे ओमकार आल्यानंतर. ओमकार येईल दहा वाजता, जिमला गेलेला आहे, त्याला सकाळचा टाइम भेटत नाही ना, त्यामुळे तो संध्याकाळचा जिम करतोय आता. कारण सकाळचं कॉलेज साडेसात वाजल्यापासून चार वाजेपर्यंत कॉलेज, त्यानंतर घरी आल्यानंतर चार ते आठ वाजेपर्यंत अभ्यास, त्यानंतर थोडीशी रेस्ट घेतो आणि मग जिमला जातो नऊ वाजता. दहा वाजता घरात येतो तो, एक तास जिम करतो आणि दहा वाजता घरी येतो, जेवण करतो आणि त्यानंतर मग थोडा वेळ अभ्यास करतो आणि झोपतो मग अकरा साडे अकरा वाजता. तर चला बटाट्याची भाजी बघू आपण झालेली आहे का आपली, प्लेट काढून बघू आपण. तर ही बघा प्लेट काढते मी. आता मस्त अशी भाजी झालेली आहे आपली. गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. ह्या चपात्या पण आहेत ना त्या डब्यामध्ये ठेवून देते. आता मी चपातीच्या डब्यामध्ये चपात्या ठेवलेत, झाकण लावते आणि ठेवते तिकडे वरती, म्हणजे जास्त पण थंड चांगल्या लागत नाहीत चपात्या, त्यामुळे डब्यात थोड्याशा कोमट झाल्या की ठेवून द्यायच्या. तर चला आता बाहेर जाऊ, भाजी पण साफ करायची आहे सकाळच्याला. आता दहा वाजायला आलेले आहेत, दहा पंधरा मिनिटं आहेत अजून, पावणे दहा वाजलेले आहेत सकाळच्याला ओमकार येईपर्यंत. तर चला भाजी साफ करून घेते. मस्त अशा शेंगा आणलेल्या आहेत बघा, वीस रुपये पाव, खूपच छान आहेत, हिरव्यागार म्हणून आणल्या. आता पावसाळ्यामध्ये भाजी खूप खराब आपल्याला भेटते, त्यामुळे आणू वाटत नाही, खराब पण होते लवकर. तर मस्त असा घेवडा आणलेला आहे, हिरवागार एकदम आहे. तर आता साफ करून घेते. आता जेवण करून घेतलं, त्यानंतर भांडी वगैरे सर्व काय घासून घेतलेले आहेत, भाजी पण साफ केली सकाळच्याला. अशी पूर्वतयारी सकाळची करून घ्यायची, म्हणजे आपली सकाळची गडबड होत नाही. करायची असेल ना तर साफ करून ठेवते, म्हणजे सकाळी लगेच आपल्याला फोडणी देता येते. तर चला मी फ्रीजमध्ये ठेवते आणि व्हिडिओचा एंड सुद्धा मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.